एपीएमसी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. कोपरी गावातून 20,65,000 रुपयांचे कोकेन जप्त. नशामुक्त नवी मुंबई या अभियानाअंतर्गत एपीएमसी पोलिसांची टीम परिसरात गस्त घालत असताना कोपरी गावात दोन इसम संशयास्पदरित्या वावरताना आढळून आले. त्यामुळे पोलिसांनी पाठलाग करून त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ 20,65,000 रुपयांचे कोकेन आढळून आले. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून एपीएमसी पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.